टिश्यू पेपर पासून मूर्त्या बनतात, पण विसर्जनानंतर आपण त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष असतं.
हो. दुर्लक्ष होतं.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी आलो विलेपार्लेला, कारण म्हणजे अ, Peshwa Arts मध्ये जिथे टिश्यू पेपरनी मूर्त्या घडवल्या जातात, ते कशा घडवल्या जातात हे मी आता तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, ते चला बघत राहा. मित्रांनो, जर तुम्हाला कारखाना भेटत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. नंदनवन बिल्डिंगच्या अपोजिट साईडलाच इथं कारखाना आणि कारखान्याच्या राईट साईडलाच इथं ट्रॉल्या लागलेल्या आहेत भरपूर. तर मित्रांनो, आता चला आपण गेटच्या इथं आलो आणि आतमध्ये जाऊन बघूया मूर्त्यांचे आपले लाडके बाप्पांचे किती कामं झालेत काय नाही. चला
हात मिला के देखेंगे तो मालूम पड़ेगा.
फ्लेक्सिबल है जॉइंट के पास जो है ना,
हे- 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 हे देखो.
कुछ नहीं है ना.
क्रैक गिरेगा ही नहीं. आणि हे फक्त नाही ना, पा- पंधरा फुटाची मूर्ती आहे
मित्रांनो, आता आपण प्रत्येक गणपती मागं बघत असतो सिंहासन असतं, सिंहासनचे ते पाठचे डिझाईन्स आहेत ते तुम्ही बघू शकता. ह्यांना क्रॉप्स हे असे सर्व जे काका बनवतात इथं, त्यांचं बनवायचं काम चालू आहे. इथे त्यांनी एक नाग बनवलाय आणि जे आपलं गणपती ह्याचा डाय साचे, तर इथं त्यांनी इथे ब- हे सुकवला त्याला, म्हणजे हे बघा टिश्यू पेपर लावून वगैरे, आणि आतमध्ये हॉलोजन लावले तिथं, म्हणजे आणि लवकरात लवकर सुकतात. आणि इथं आता लवकरात लवकर यांचे कामं वगैरे चालू आहे आणि भरपूर सारे ऑर्डर्स आहेत त्यांना.
नमस्कार काका, तुमचा मौल्यवान दिल्याबद्दल धन्यवाद. आम्हाला जाणून घ्यायचं आहे की आपल्या इथे मूर्त्या कशा बनवल्या जातात व किती कालावधी लागतो एक मूर्ती बनायला?
आपल्या इथे एक टिश्यू पेपर पासून मूर्त्या बनतात आणि एक दहा फुटाची मूर्ती बनवायला एक वीस ते बावीस दिवसाचा कालावधी लागतो.
हो.
कारण मूर्त्या जे कास्टिंग करतो ते आम्ही टिश्यू पेपरच्या करतो. टिश्यू पेपर कास्टिंग झाल्यानंतर त्याला आठ ते दहा दिवस लागतात सुकायला उन्हामध्ये, पावसाळ्यात नाही.
पुन्हा
उन्हात सुकायला का आठ ते दहा दिवस लागतात. त्याच्यानंतर ते जॉईंट्स असतात, मग त्याच्यानंतर त्याच्या फिलिंग असतात भरण्याच्या.
हा,
त्याच्यानंतर ती मूर्ती सगळ्या चार हात, अं, दोन पाय, बॉडी, चेहरे सगळं एकत्र जॉईन करून मूर्ती घडवण्यापर्यंत आम्हाला वीस बावीस दिवसच्या दिवसाच्या वरच लागतो. आणि हो, आणि ते करायला कमीत कमी तीन ते चार कारागीर कंटिन्यू लाग लागलेले असतात रात्रंदिवस, म्हणजे कंटिन्यू चालू असतं त्यांचं काम असं.
म्हणजे एका मूर्ती मागे. हा, रात्रंदिवस? बाप. ओके. आणि तिकडचा कारखाना आणि इकडचा कारखाना याच्यामध्ये ना भर भरपूर जमलिंग होतं लोकांचं की तिकडचा नाही इकडचा कारखाना परफेक्ट आहे किंवा तिकडचा परफेक्ट आहे असं, तर काय सांगाल याच्याबद्दल?
काय असतं माहिती आहे, आमचं कामही नाही वर्षभर चालू असतं.
ओके.
अं, ganpati गेल्यानंतर आम्ही दिवाळीलाच काम चालू करतो, पण ते आणि जागेचा अभाव असतोच, त्याच्यामुळे काय जागा दरवेळेला तीच भेटते अशी नाही.
हा. ओके. हा.
सहा सहा महिने आठ आठ महिन्यासाठी जागा आम्हाला बघावी लागते. त्याच्यासाठी मग कधी तिकडे कधी इकडे असं करून आम्हाला जागा ती मॅनेज करावी लागते. त्याच्यामुळे ऍक्च्युअल मध्ये अजूनपर्यंत तरी आमचा असा जागेचा जम बसला नाहीये की ती एकदम परफेक्ट त्या तेव्हाच आम्हाला भेटणार किंवा ती वर्षभर भेटेल असं अजून झालं नाहीये.
ओके.
त्याच्यामुळे आम्हाला तो तो त्रास होतो आणि तो त्रास तुम्हालाही होतो.
<laughs> हो नाही, आम्ही पहिला ती तिकडेच गेलो होतो, मग नंतरला इकडे आलो. प- तर thank you काका, तुम्ही आ- आपल्याला माहिती दिल्याबद्दल. आणि आपल्या इथे किती फुटापर्यंत मॅक्स मूर्ती तयार होते?
एक एक फुटापासून सव्वीस फुटापर्यंतच्या मूर्त्या आपल्याकडे तयार होतात.
ओके.
मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे आपलं मूर्ती वजनाला एकदम हलकी असतात आणि मूर्ती मूर्तीमध्ये क्रॅक होत नाहीत, म्हणजे अं, लवचिकपणा मूर्तीमध्ये असतो, कारण आम्ही प्युअर टिश्यू पेपरच्या बनवतो, त्याच्यामुळे त्याच्यात लवचिकपणा असतो.
ओके, तरी पण अ,
थोडा पाण्याचं पाणी लागलं तरी काही होत नाही मूर्तीला. आणि मूर्त्या आम्ही कस्टमाइज करून देतो, म्हणजे आपण मूर्त्या जशा साच्यातल्या काढून फिटिंग करतो असं नाहीये. आम्ही मूर्त्या जशा मंडळांना पाहिजेत, जसे रिक्वायरमेंट असते मूर्त्या मूर्त्यांच्या पोस्टची, तसे आम्ही त्यांना मूर्त्या फिरवा फिरवी करून देतो.
आणि एक मूर्ती जर समजा म्हणजे विरघळायला म्हणजे पीओपी पेक्षा तर कमी लागणार, पण तरी पण किती वेळात तरी पण डिझॉल्व्ह होत असेल तरी?
माझी मूर्ती कृत समुद्रामध्ये एक बारा फुटाची मूर्ती विसर्जन केली तर ती अवघ्या चौथ्या मिनिटात पूर्ण विरघळून सुटते मूर्ती.
हा.
आणि तो सांगाडा आहे, म्हणजे आम्ही स्टील यूज करतो आम्ही, कारण रिसायकलच असतं हे, स्टील आम्ही यूज करतो.
वा वा वा. ओके.
ते मंडळ विसर्जनानंतर तो सांगाडा बाहेर काढून ठेवतात, म्हणजे त्या आणि नंतर घेऊन जातात.
ओके.
त्याच्यामुळे काय ज्या कमीत कमी आम्ही पाण्यात प्रदूषण हा प्रदूषण हा विषय येत नाही असं बघायला गेलं, पण आम्ही कमीत कमी हे आपलं समुद्रात जातं आपलं विसर्जन होतं असं.
बरोबर. हो. आणि बद पीओपी आणि टिश्यू पेपर या दोघांमध्ये साम्य असेल तर काय सांगाल म्हणजे?
दोघा दोघांमध्ये मी कम कम्पॅरिझन नाही करू शकत, कारण का असं असतं, ती कला ती वेगळी कला आहे, ते पण कला ही कलाच आहे.
ते तर आहे.
मोठ्या मोठ्या मूर्त्या घडवणं त्याच्यात पीओपीच्या आणि वजनदार असतं त्या पण त्या आणखी पण कला आणि आमची ही पण कलाच आहे, म्हणून आम्ही कुठल्या कलेला पण नाव देऊ शक ठेवू शकत नाही.
बरोबर. हो.
पण आमच्या मूर्त्याही तेवढ्या हलक्या असतात, वजनाला हलक्या असतात आणि साहजिक सहजपणे हाताळू शकतात मंडळ आणि वाढवत नाहीत मूर्त्या.
वजनाला हलक्या पडतात. ओके. हा.
तुम्ही जसे हार तुरे जशा मोठ्या मूर्त्यांना घालता तसे घालू शकता, अकरा दिवस धोतर नेसू शकता.
ओके. बरोबर. ओके.
त्याच्यानंतर तुमच्या ट्रॅव्हलिंगमध्ये मूर्ती आपली खंडित होत नाही.
हा.
ते आमच्या मूर्त्या लांब लांबपर्यंत जातात, म्हणजे एक भुसावळ, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, त्याच्यानंतर पुण्याला आहे, गुजरातच्या त्या चार चार मोठ्या मूर्त्या आहेत.
ओके.
म्हणजे मूर्त्या आमच्या कसा ट्रॅव्हलिंगला प्रॉब्लेम देत नाही.
हो.
आणि आमच्या बाहेर पण गेलेल्या आहेत, यू एसला गेले आहेत, ऑस्ट्रेलियाला जातात, गे गेले गेली आताच मूर्ती, म्हणून काय एवढा इश्यू नाही होत त्या मूर्त्यांना.
हो. बापरे. बापरे, खूपच अ, मोठी जर्नी आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे अ, ही कल्पना तुम्हाला कशी सुचली टिश्यू पेपर पासून आपल्याला मूर्ती तयार करायला हवी किंवा?
कसं असतं माहिती आहे, पहिला मी मूर्तिकार नव्हतो, पहिला मी एक मंडळाचा कार्यकर्ता आणि एक संस्थापक म्हणून होतो. मुंबईचा पेशवा हे तुम्ही नाव ऐकलं असेल, त्या मंडळाचा मी संस्थापकच आहे.
हो. हो.
पण आम्ही पण त्या त्यावेळेला मी पण विचार करतो, आम्ही मूर्ती मोठ्या मोठ्या मूर्त्या आणायचो, त्याच्या आम्ही सहा सहा सात सात महिने त्याच्या उत्सवाच्या तयारीला लागायचो.
तयारी वगैरे.
आणि गणपती विस आले, धामधूममध्ये आणला, विसर्जन करायला गेला, पण गणपती विसर्जनानंतर आपण त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष असतं की दुसऱ्या दिवशीची जी विटंबना असते, विटंबना मग बोलणं बोलणं हे बरोबर नाही, पण जे दुसऱ्या दिवशी दृश्य असतं ते आपल्याला पण बरोबर वाटत नाही.
दुर्लक्ष होतं, बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर, बघवत नाही, बरोबर.
त्यावेळेला मी स्वतः विचार केला की आपण इको फ्रेंडली मूर्त्या का नाही बनवूया, म्हणजे लवकर विरघळणाऱ्या मूर्त्या.
बरोबर.
मग हे करता करता मूर्तिकार तर कोण तयारच नव्हते, म्हणून आम्ही स्वतःच हातात घेतलं की मूर्ती मीच बनवीन, कारण आमच्या रक्तामध्ये तेच आहे.
ओके.
कारण माझे वडील, माझे आजोबा ते गणपतीच बनवायचे, वडील बनवतात अजूनही, पण तो त्या त्याच्या अनुषंगाने काय मग आम्ही करत गेलो आणि आज चांगल्यापैकी बऱ्यापैकी मूर्ती आम्ही बनवून घडू शकतो.
नाही, बरोबर. ओके. ओके. नाही, खरंच खूप मस्त मूर्त्या बनवतात तुम्ही. आणि खरंच ना, आज पंचक्रोशीत तुमचं नाव गाजलं होतं की टिश्यू पेपर पासून मूर्ती अगदी सहज हाताळू शकते आणि कमी वजनाची मूर्ती आपल्या इथे भेटते. तर खूप छान वाटलं काका तुम्हाला भेटून. आणि आता पॉलिशिंग वगैरे चालू आहे ना का?
हो, आता काम अजून याच्यावर चार चार कोटी यायचे बाकी आहेत, कारण मूर्ती पावसात भिजल्यावरही काही होऊ नये त्याच्यामुळे आम्हाला त्या त्याची दक्षता जास्त घ्यावी लागते.
चार कोड्याचे बाकी आहेत. बरोबर बरोबर.
म्हणजे कधी आगमनाच्या वेळेला जोर जोराची सर येऊन जाते किंवा मूर्तीला काय होऊ नये म्हणून आम्ही जास्त करून लक्ष त्याच्यावर देतो.
हो.
कारण हे आम्हाला गणपतीचं ही आर एन डी करायला म्हणजे प्रयोग करायला आम्हाला अठरा वर्षे गेले झालेली आहे. आम्ही अजूनही शिकतोच आहे, म्हणजे आपण नवीन काय करू शकतो ते आम्ही अजूनही शिकतोच आहे.
हा. नवीन काय करतो, बरोबर. बरोबर. खरंच खरंच खूप thank you काका, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. आणि आता ऑडियन्सला बऱ्यापैकी समजलं की किती याच्यामागे प्रोसेस असते आणि किती कालावधी लागतो ते. आणि तुमचा जीवन प्रवास आता थोडक्यात समजला की तुम्ही सुरुवात केलात, त्याच्यामुळे आज असंख्य मंडळ जे आहेत ते पीओपी ऐवजी टिश्यू पेपरच्या मूर्त्या यूज करतात. खरंच खूप खूप धन्यवाद काका, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल. Thank you.
धन्यवाद.
तर चला मित्रांनो, तर आता तुम्ही सर्व माहिती बघितली, दादांनी आपल्याला माहिती दिली आणि कशा पद्धतीने मूर्त्या जे घडवतात ते तुम्ही पाहिले. आणि आता आपण परत एकदा या कारखान्यात येणार आहे, त्या कारखान्यात आपण परत एकदा येणार आहे, मूर्त्या सर्व कलर वगैरे झाल्या ते सगळं बघायला. तर चला मित्रांनो, आपण भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. बाय.